छोट्या छोट्या 1-2 वर्षाच्या मुलांचं सर्व हे टू व्हीलरवर आणलेलं आहे. कसं आहे मित्रांनो, आपण म्हणतो की फिरून विकायचं, फिरून विकण्यात एक वेगळाच अनुभव येतो की फिरून विकल्यानंतर आपण ज्यावेळेस फिरून मोटरसायकलवर असा थोडासा माल घेऊन फिरतो, त्यावेळेस अनेक महिला म्हणतात की दाखवा काय आहे. मग आपण सर्व त्यांच्यासमोर तो माल वगैरे सोडतो, माल दाखवतो, पण तिथं एवढा बेभाव होतो की खरेदी रेटपेक्षा कस्टमर हे भाव आपल्या मालाचा भाव करतं, खरेदी रेटपेक्षा कमी मागतं. त्यामुळं व्यवस्थित असं एक ठिकाण बघायचं जेणेकरून सर्व गावच्या महिला तिथं बाहेर येतात. त्या ठिकाणी मंदिरापाशी असेल, मंदिराच्या आजूबाजूला असेल किंवा गाव आठवडी बाजार असेल, तिथं महिला येतात. कटलेरीवाले असतात, कटलेरीवाल्यापाशी महिला जरूर येतात. त्यामुळं होईल तेवढं जे युवक, अनेक युवक आहेत, मला रोज एकाचा एक दोन एक दोन जणांचा फोन येतात की भैया आम्ही बी मोटरसायकल करतो, तुमच्या आयडिया द्या काय वगैरे. त्या बांधवांना सांगतो की अनेक कटलरीवाले पण गावात आठवडीला येतात, त्यांच्या साईडला तुम्ही तुमचं हे साडीचं मांडू शकता. त्यामध्ये साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्या, पेटीकोट घ्या, लेडीज वेअर घ्या, असे वस्त्र तुम्ही सोबत ठेवा. नक्कीच तुमचा सेल हा वाढेल. आणि मित्रांनो, एवढं सांगायचं की आपल्या या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपला एवढाच उद्देश आहे की या साडी व्यवसायात.